कथा शिलगणार आहे नीस गाणं ना नुसता जीवच लेस तो म्हणाला खरंच ना माय. हं
माय व अक्काव हा आहे तर नुसती भांडा उठी राणी नाव माय.
दकना उबीन सकाळीच चालू शे म्हणतं तिनं आलं सकाळीच
म्हणून येत नाही माय मी तुम्हाला घर खरंच नाही. नागिन माय निघून पपुडा पडो.
उजी दुखना पाटाशे म्हणतं म्हणा पोरणा तिले स्वतःला नंगाना शेतच ना वडगण काही लावतच नाही म्हणून आता संताप करस ती. ओ my म्हणा खानदानवर जावाने बरं पहिले सांगितले शे म्हणते मी. हा आणि नाही तर नाही तर काय करलीशी नाही तर नाही तर माहिती शे ना तुमले काय होई ते.
माय हो चांगली दानशी ना बी नाही. हा
दान नाही जांग्या पैलवानशी म्हणतो जळगाव ना तो. म्हणा माहेरवर जावानी बरं पहिले सांगितले शे म्हणतो मी. तुमना माईक मुंड्या मोडीसन वर उन्हात म्हणतो त्या.
ऐ बुकिराणी का बकिराणी हो तू? हा येऊ दे येऊ दे म्हणता बापूले सांगच तुला नाव.
सांग ना सांग. हम्म, मी काय भ्यास का? अव मला बट्ट माहिती बट समजस माले. हा मला काळा मागे लटकेल शेतस ना तुम्ही. हिराई नव्हती इले गासोडा कसं काय बांधशी तू? हा इले गासोडा कसं काय पुरावशी म्हणतो मग?
व शिला व आता ती त्या देवना कृपातीन गण आबादानी म्हणतो म्हणा घर. हा तुला गाठोडाच गरज नाही माले.
हा ना इथली दाबा जाणीशी ना मग दर महिन्याले बापले कसाल कितरावस. हा दर महिन्याले किराणा बाजार आटेना लई जात ना तू आणि तू एवढी शिकाल राणी माले. शिलगा व गुड्डी तिना बरशे काय लागस व अव तोंडायशे ना ती तिना बरशे नको लागू. खरं बोल ना तर सगळी मायाले सुद्धा राग येस म्हणत. अरे इथनं चैरण होतं कशा मिरच्या लागी राहणार जाते. हा
इथला काय दुखना पाटा शिव तुले म्हणावाला. हा हा लई जास म्हणतो मी आटेन गासोडा काय म्हणणं तुला आलं? हा म्हणा बाप ना करतील लई जास का तुला बाप थोडी देवालेसाठी.
मन बाप का बदी आटे? हा का बदी म्हणे घरना पडे उघडा आणि जवाईल लुगडा. अव गुड्डी अव त्या नंगासलेच पुरं पडत नाही व तर वय आपले कुठे तिथून वय त्या नंगाना होतात ना तर कसाले चढी म्हणतं पायरी. हा चांगला टिलक चण दगती ना.
टिलक चणच दकावत हो मी टिलक चणच दकावत ना तुला मावसाने फसाडा म्हणता आमले.
तुम्ही नाही पशेल मी स्वतः पैसे जायचे. हा पण मला नवराकडे देखील राही राहू मी. ते ना मुळे तो विरा नाही मेन म्हणजे. हा बायकोना बैल तो जर कडक राही बी जाय ना तो इथली माती नाही म्हणतो तू. हा ना मग म्हणा नवरा बायकोना ऐकास म्हणून बायकोना बैल आणि जवई जवई अंडेर ऐकास तो कोण मग? हा
अय देडशानी म्हणा घर यांनी बरं. हा तुला काय माहिती शिव म्हणा घर ना म्हणा जागावर तर तू राहती ना तू टिकती पण नाही म्हणत.
हा ना माय मग बरोबर शे ना तू आलं म्हणून तू लग्न नंतर एकच महिना वाले नाही गे ना.
अव गुड्डी तुले बोललो ना मी, हं? बोललो ना ती बर नाही बोटू द्या म्हणत, वजी बेकार शेती त्या तोंडे नको लागू. हा वजी आईशे म्हणत ती तोंड आहे, काय सांगू मी. खरंय. हा काय लायती रे, काय लायती रे सण सोदे. हा घर शे का धर्मशाळा शे आई?
धर्मशाळा विजयशी म्हणता आई. हा कोणाच कोणावर धाक राहील नाही शे.
तू पहिलं तुला तोंड बंद करे, चबर चबर लायती जा. आणि काय कोमल, काय सासू शे का ननन शे, काय पायरी बिरी शे का नाही? हा
पण अण्णा मी सुरुवात नाही करी.
हा शांत बसा, कोणीच बोलू नका. हा सगळं ऐकी राहीन तुम्ही, कोणाच पाय मा कोणाच चप्पल नाही शे. हा काय एकमेक नाही इज्जत उडावतसं तुम्ही. हा तू नंगाना शेतस, तू रडे रडी घर बरं. अरे काय शे आई? हा अरे एवढा भारी सण शे. हा मस्त बडाव शेत, गप्पा मारावेत, ते सोडी देतीस आणि चाल ना त्या. हा ना पण पहिले हिनी सुरुवात करी होती. तू नको सांगू बहीण माले, बटा ऐक मी बरं, बटा ऐक. हा एवढं तेवढं चालू रास गरमा लेकरू शे. हा गरमा त्यांनी पाळा होती भांडा त्यावरती एवढं लांबाडू का? हा आणि का हो कोमल, तू बी नेमकन सांगू बहीण का लगेच तयारच राहत भांडाल तू बी. आहे का म्हणा जीव मा जीव शे तोपर्यंत मी म्हणा अंडरले लेणं देणं करसू. हा पण ते ना अर्थ असा नाही वस मी ओवली बी काय लिहावं नाही. हा म्हणे वव सुद्धा म्हणा अंडेरना जागावरची आहे, ते ना मायबापनी परिस्थिती नाही वयानी तर काय वय ना, पण मी तिले पण लेणं देणं करसू बरं का.